Chhatrapati संभाजीनगरकरांना केंद्र सरकारने दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे. औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर सुद्धा रेल्वे स्टेशनचं नाव हे औरंगाबादच होतं. मात्र या दिवाळीला केंद्र सरकारने त्या रेल्वे स्टेशनचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला. ही माहिती माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांनी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे छत्रपती संभाजीनगरचं रेल्वे स्टेशन आहे. जगप्रसिद्ध असं हे रेल्वे स्टेशन आहे. जगभरातील पर्यटन या रेल्वे स्टेशनवर येत असतात. खरं म्हणजे तर संभाजीनगर हे पर्यटनाची राजधानी म्हणूनही पाहिलं जातं आणि तिकडे आपण जर पाहिलं तर याच रेल्वे स्टेशनवर अनेक प्रवासी येत असतात, देशभरातून जगभरातून प्रवासी येत असतात. आता मात्र त्यांना जो औरंगाबादचा बोर्ड होता आता तो त्यांना छत्रपती संभाजीनगर असा दिसेल, कारण की औरंगाबाद हे नामकरण बदलून आता छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे. हा बोर्ड सुद्धा औरंगाबाद या नावानेच आहे. उर्दू, मराठी आणि इंग्लिशमध्ये ह्या बोर्डचं नामकरण आपल्याला पाहायला मिळतं. मात्र काही दिवसांमध्येच आता हा बोर्ड छत्रपती संभाजीनगर या नामकरणामध्ये आपल्याला पाहायला दिसेल. खरं म्हणजे तर या रेल्वे स्टेशनला अनेक आठवणी आहेत. अनेक वर्षापासून या रेल्वे स्टेशनला हजारो पर्यटक येत असतात, लाखो पर्यटक आलेत. मात्र आपण जर पाहिलं तर आता या रेल्वे स्टेशनचं नामकरण छत्रपती संभाजीनगरकर होणार आहे. त्याच्यामुळे आता संभाजीनगरकर वासियांना सुद्धा आता या दिवाळीचं बोनस, दिवाळीचं गिफ्ट आता चांगलंच पसंती पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे तर संभाजीनगरचं नाव ज्या प्रकारे बदलण्यात आलं त्याच प्रकारे या रेल्वे स्टेशनचंही नाव बदलण्यात यावं अशी मागणी सर्व स्तरावरून होत होती. त्यामुळे केंद्र सरकारने आता दिवाळीच्या तोंडावर औरंगाबादचं नामकरण बदलून आता छत्रपती संभाजीनगर करण्याचं ठरवलेलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.